नमस्कार मित्रांनो, कालच्या काही प्रश्नांची चर्चा करूयात. पहिला प्रश्न इलेक्ट्रिसिटीचा घेऊ. प्रश्न असा होता, मी लॅपटॉपवरून वाचून दाखवतो तुम्हाला. दोन हजार वॅट क्षमतेचे एक इलेक्ट्रिक उपकरण दररोज तीन तास चालते आणि विजेच्या एका युनिटचा दर पाच रुपये आहे, तर जून महिन्याचं या विजेचं या उपकरणाचं वीज बिल किती येईल? ओके, आता एक्झॅक्टली सिमिलर प्रश्न मी दोन दिवसापूर्वी घेतला होता आणि त्याच्या एक्सप्लेनेशनचा व्हिडिओ पण टाकला होता. इनफॅक्ट याच्या सुरुवातीला हा ज्यावेळी प्रश्न टाकला तर सुरुवातीला जेव्हा साधारणतः एक पन्नास आन्सर झाले होते त्यावेळी जवळपास पंच्याण्णव टक्के जणांची उत्तरं बरोबर होती. नंतर मात्र अनेक जणांची उत्तरं चुकत गेली. मला असं वाटतं की बहुधा जे न्यू सबस्क्रायबर्स असतील की ज्यांनी हा आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांचं हे जरूर चुकलेलं असावं, अदरवाईज हे चुकण्याची काही शक्यता नाही. एनिवेज, मी आता एक्सप्लेन करतो. सिम्पल आहे. मी आता तुम्हाला तीन स्टेप्स सांगतोय, त्या तीन स्टेप्स पक्क्या लक्षात ठेवायचं. पहिली स्टेप काय, की जे वॅटमध्ये दिलेलं असेल ते किलोवॅटमध्ये करायचं, किलोवॅटमध्ये असेल तर किलोवॅटमध्येच राहू द्यायचं. इथे किती क्षमता दिलेली आहे, शक्ती किती दिलेली आहे, दोन हजार वॅट. तर दोन हजार वॅटचं आपल्याला कशात करायचं आहे, किलोवॅटमध्ये. किलोवॅटमध्ये करण्यासाठी काय करायचं, त्याला एक हजारने भागायचं. सो दोन हजार वॅटला एक हजारने जर भागितलं तर काय येईल, भागाकार दोन येईल. म्हणजे दोन हजार वॅट म्हणजे किती किलोवॅट, दोन किलोवॅट लिहून घ्या. सो शक्ती किती झाली, दोन किलोवॅट. ठीक आहे. आता हे दररोज तीन तास चालवलं, ओके, आणि जून महिन्यात, आता जून महिन्याचे दिवस किती आपल्याला माहिती आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, म्हणजे तीस दिवस. तीस दिवस चाललं आणि प्रत्येक दिवस किती, तीन तास, म्हणजे टोटल तास किती झाले मग, तीन तास दररोज गुणिले तीस दिवस म्हणजे तीस त्रिक नव्वद, म्हणजे नव्वद तास चाललं. अवर्समध्ये आलं. ही सेकंड स्टेप. पहिली स्टेप काय, किलोवॅट ते किती, दोन. दुसरं अवर्स ते किती आलं, नव्वद. आता आपल्याला काढायचे किलोवॅट अवर, म्हणजे या दोघांचा गुणाकार करायचा, म्हणजे दोन गुणिले नव्वद किती झाले, दोन गुणिले नव्वद एकशे ऐंशी. सो एकशे ऐंशी किलोवॅट अवर एवढे झाले. आता आपल्याला माहीत आहे की एक किलोवॅट अवर म्हणजे विजेचं एक युनिट. सो किती युनिट झाले म्हणजे आपले एकशे ऐंशी युनिट झाले. एकशे ऐंशी किलोवॅट अवर म्हणजे एकशे ऐंशी युनिट, इतके युनिट झाले. आणि आता एका युनिटचा दर रुपये दिलेला आहे पाच, म्हणजे एका युनिटला पाच रुपये, तर एकशे ऐंशी युनिटला किती, एकशे ऐंशी गुणिले पाच म्हणजे अठरा पंचे नव्वद आणि त्याच्यावर एक शून्य म्हणजे नऊशे रुपये. म्हणजे किती येईल वीज बिल, नऊशे रुपये. ओके, आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर मी पुन्हा एक असाच एक प्रश्न टाकणार आहे आणि त्या प्रश्नाचं तुम्ही सगळ्यांनी उत्तर द्या. आणि मला पाहिजे की हंड्रेड पर्सेंट मुलांचं मुलींचं उत्तर करेक्ट आलं पाहिजे. ओके.